The hand that rock is cradle the world. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, असं इतिहासामध्ये म्हटलं जातं. A one good mother can made be a role of 100 teacher. एक शिकलेली आई असेल तर ती 100 शिक्षकाच्या तोडीचं काम करू शकते. हे महाराष्ट्रातील कर्ते सुधारक महात्मा फुले यांनी ओळखलं होतं. आणि म्हणून तो जो काळ होता 1831चा काळ, तर तो काळ म्हणजे स्त्रीचा जन्म होणं म्हणजे पाप, शिक्षण तर खूप लांबची गोष्ट होती. अशा काळामध्ये महात्मा फुले यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं होतं आणि ते म्हणत होते की मी पुरुषांच्या शिक्षणापेक्षा स्त्रियांच्या शिक्षणाला महत्त्व देतो. याचं कारण असं होतं की जेव्हा मूल 2-3 वर्षाचं असतं तेव्हा त्याला घराच्या उंबरठ्याच्या आतच, शाळेचा उंबरठा ओलांडण्याच्या आत हे शिक्षणाचं बीज मातेकडून आपल्या बाळांना मिळत असतं. म्हणून माता शिकल्या पाहिजे, मुली शिकल्या पाहिजे, असा आग्रह महात्मा फुले यांनी धरला होता. महात्मा फुले शिक्षणाची व्याख्या काय करतात, तर सत्य आणि असत्य हे ओळखता आलं पाहिजे. सत्य आणि असत्य ओळखून सत्याला छाती ठोकपणे सामोरं जाणं म्हणजे शिक्षण होय. आता एक विद्यार्थिनी, एक विद्यार्थी यांनी आजच्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती सांगितली की सावित्रीबाई फुले यांनी या समस्त स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी जी हालअपेष्टा, जो छळ सहन केला, त्यामुळेच आज आपल्या समोर या सर्व सावित्रीच्या लेकी माता भगिनी या ठिकाणी बसलेली आहे. त्या काळात स्त्री शिक्षणाचं कार्य हाती घेणं म्हणजे खूप मोठं कार्य हाती घेण्यासारखं होतं. आता आपण वाचतो की सावित्रीबाई फुलेंवर शाळेमध्ये जात असताना दगडफेक होत होती, मग मुली शिकायला कशा जात होत्या, मुलींची काय अवस्था होती शाळेत शिकणाऱ्या, तर मुलींची सुद्धा खूप वाईट अवस्था होती. त्या काळामध्ये मुलींना वडील पोत्यामध्ये बांधून खांद्यावर घेऊन शाळेमध्ये चोरून आणून सोडून देत, कारण सनातन्यांचा या देशातील समाजव्यवस्थेने स्त्रियांना शिक्षणाचा हक्क नाकारला, त्यांना जगण्याचा हक्क नाकारला. तिची फक्त देव्हाऱ्यामध्ये मूर्ती म्हणून तिला या पुरुष प्रधान संस्कृतीच्या वर्चस्वाखाली राहावं लागलं. आणि इतक्या हालअपेष्टा सहन करून आज स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत. एका कवीने असं म्हटलेलं आहे की स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदय अमृत नयनी पाणी.
आज स्त्रिया शिकल्या, शिकत आहे, यशाच्या सर्वोच्च पदावर गवसणी घातलेली आहे. त्यामुळे आज स्त्रियांमध्ये आत्मभान, आत्मसन्मान जागृत होत आहे. परंतु आजही काही समस्या नाहीत का स्त्रियांच्या? स्त्री सुरक्षित आहे का? मुलगी सुरक्षित आहे का? असा प्रश्न निर्माण होतो. आणि खेदानं मला असं वाटतं, माळू नकोस आता केसात तू गजरा, शिकार बनल्यात येथे चौकातील नजरा. कलकत्ता, कल्याण, बदलापूर यातील घटना जेव्हा आपण वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीवरती पाहतो तेव्हा मन शून्य होतं. आणि एकीकडे आपण म्हणतो की स्त्री ही एका काळाची पत्नी आणि अनंत काळाची माता असते. जर ह्या मुलींचं भवितव्य जर धोक्यात असेल, मुली जर सुरक्षित नसतील तर मुलं जन्माला कशी येतील? फूल नहीं खिले, फूल नहीं खिले तो फल कैसे आएंगे? अंश काटकर अपना तुम वंश कैसा बढ़ाओगे? मुलगी हे परक्याचं धन म्हणतात, मुलीला शिकवण्याची काय गरज आहे असं म्हणतात, परंतु तसं नाही. आपल्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये या धर्मसत्तेने दुय्यम अधिकार, दुय्यम स्थान दिलेलं आहे. जिला घरामध्येच सन्मानाचं स्थान दिलं जात नाही त्या समाजामध्ये स्त्रीला काय सन्मानाचं स्थान मिळणार आहे? अशा या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला या संविधानाच्या माध्यमातून आपल्या भारतीय महिलांना सुरक्षिततेचे अधिकार दिलेले आहेत. कलम 14, सर्वांना समानता, कोणत्याही प्रकारचं लिंग भेदभाव न बाळगता समानता दिलेली आहे. कलम 16 नुसार शाळा, सार्वजनिक ठिकाणी, मंदिर या ठिकाणी स्त्री आणि पुरुष असा भेद न करता त्यांना त्या ठिकाणी वावरण्याची संधी आता देण्यात आलेली आहे. स्त्रियांच्या बाजूने अनेक कायदे आहेत. मग यासाठी स्त्रियांनी सुद्धा पुढाकार घेणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी एखाद्या ठिकाणी स्त्रीवर अन्याय होतो, अत्याचार होतो, आंदोलन होतात, मोर्चे निघतात, कॅन्डल मार्च निघतो, पण यांना समस्या सुटत नाही. मग समस्या का सुटत नाही? तर पुरुषांनी सुद्धा आपली मानसिकता बदलायला पाहिजे. त्या मानसिकतेतून, मानसिक गुलामगिरीतून आपण बाहेर पडलं तर स्त्रीचा सुद्धा विकास होऊ शकतो. हे महात्मा फुले यांनी जाणलं होतं, सावित्रीबाई फुले यांनी जाणलं होतं. एक प्रसंग शिक्षण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा तुम्हाला या ठिकाणी सांगतो की जे कार्य